त्याच्यातून प्रोसेस कशी आहे म्हणजे ज्वारीचं पीठ, मक्याचं असं सगळं करत
आपण भरडा घालत नाही का मक्याचं पीठ?
सांगतो तुम्हाला. आपण काय करतो सांगतो.
हां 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 हां
मक्का 20%, ज्वारी 20%.
हा, ते प्रमाण पाहिजे.
हां हां.
20% म्हणजे 100 किलोला 20.
100 किलो, हो, बरोबर आहे.
20% मक्का, 20% ज्वारी 20%.
हं, हं, हं,
नंतर आपली शेंगपेंड असते ती 5%. म्हणजे शेंगपेंडमध्ये पण जास्त प्रोटीन असतं ना, तर ते फायदा होते, ते 5%.
हं, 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 हं,
नंतर गुळ, आपला खायचा गुळ असते, म्हणजे मळी वापरू शकताय तुम्ही, पण मळी आपल्याला प्रत्येक सीझनमध्ये काय अवेलेबल होतं, आम्ही एकदाच भरडून घेतो, कारण ते वेळ जातो त्यामुळे.
हं, हं. हां हां. होय की, होय.
मग ते आम्ही ह्यात टाकतो.
हं,
ह्यात ते जे आपलं मिक्स करायचं ते मिक्स करून इथून गुळाचं पाणी टाकतो.
हं. पुन्हा तिकडे ते. हं, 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 हं.
आता कसं असते माहिती आहे का, त्याचं मॉइश्चर जास्त राहिलं नाही पाहिजे. म्हणजे जे आपण मिक्सचर केलंय त्याचं, कारण गुळी पण जास्त ओली राहिली, ती वाळली नाही तर त्याला बुरशी लागते.
हां, ओली. होय होय.
बुरशी लागली तर तुमची जनावर
खराब होणार.
म्हणजे ते
आजारी पडतात.
होय.
वाळवायला लागते का?
हा, वाळवायला लागते, 2-3 दिवस तरी वाळली पाहिजे.
हं.
तुम्ही पसरवतो, आम्हाला माहिती होती की बाबा एवढं पाणी टाकल्यावर एवढं मॉइश्चर येते.
हां, एवढं टाकलं. हां, होय.
आणि आपल्या ज्यावेळी तुम्ही मशीन घेणार आहे त्या मशीन बरोबर मॉइश्चर चेक करायला तुमचं एक मॉनिटरचं म्हणजे आपलं रिमोट टाईप येतं, तिथून काढून घ्यायचं, त्याचं मॉइश्चर बघायचं.
हं. हां हां. देते देते. हां हां.
17 मॉइश्चर ठेवायचं असते.
हं, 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 हं.
ते 1-2 पॉईंट कमी जास्त झालं तर चालतंय, जास्त ठेवायचं नाही.
हं, चालतंय. हां. हं. नाही, हां, पण जास्त चालत नाही.
एखादं कमी झालं तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण जास्त झालं तर.
हं.
आणि हे परत जे काही मिक्सचर आहे ते ह्यात टाकायचं, ते चाललं तिथून खाली.
हं. हं.
मग हे कसं आहे, जनावरांनी आपण गुळी पेंड आणतो का नाही, भाकरची वेगळी आहे, दुधाची वेगळी आहे, मग ते कसं तयार, त्यात काय क्वालिटी असते?
हा, बरोबर की. आता जे मी तुम्हाला घटक सांगितले ते घटक वेगळे असतात.
हं.
असतात काय?
गाभण असली तर तिला जास्त प्रोटीन मिळायला पाहिजे किंवा वेल्यानंतर दूध वाढलं पाहिजे, त्यासाठी आपण वेगळे त्यात घटक
तेच की वेगवेगळे देतात.
म्हणजे घटक पण वेगवेगळेच येणार असं येणार, बरोबर आहे.
वापरतात. हा, त्याच्यावर तुम्हाला तुम्ही जर तिथल्या तुमच्या सरकारी डॉक्टरकडे गेला नाही तर तुम्हाला वेगवेगळे फॉर्म्युला देतात.
हां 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 हां. देते देते, हां, देते, चालेल.
आणि हे आहे ना, ते पूर्ण लोकरीपासून बनवले. म्हणजे आपण देवपूजेला किंवा पोथी वाचायला असं वापरतो ना, त्यासाठी चांगलं आहे.
हं, बसायला पोती बसताना.
तुम्ही ते फिरायला जाताना लेडीज शाल घेतात ना, तर त्या पद्धतीमध्ये आपण लोकरीच्या शाल तयार केल्या.
हां हां.
म्हणजे इकडे तर घोंगडे, इकडे तर शाल आहे आणि थंडीपासून तुम्हाला संरक्षण पण.
शाल, हां, कसंही वापरता येते. संरक्षण पण होणार, बरोबर आहे. छान आहे डिझाईन, छान आहे, कुठेही आपण घेऊ शकतो पिकनिकला गेलो.
हां, आणि एक जरी असं म्हणजे एका माणसाला प्रवासाला जायचं झालं तरी पण पुरतंय.
हां, तरी पण चालतं, बरोबर आहे.
ह्या सतरंजीमध्ये 3 साईज आहेत.
हां हां
एक 6 बाय 10 आहे, एक 3 बाय 6 आहे आणि एक ही आहे ती 5 साडेसात आहे.
हां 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 हां. बनवलं ना
हो, फक्त लवकर जायचं.
हो, लोकरीपासून
ह्याच्यात नुसतं लोकर धुतलं तर चालतं हे.
चालतंय चालतंय. म्हणजे आम्ही सांगत नाही धुवा म्हणून, पण बऱ्याच लोकांनी धुतलेत, व्यवस्थित आहे.
हां, होय, नाही तर ते खराब होतं ना धुतल्यानंतर.
नाही नाही, धुवायचं आणि
नाही, फक्त तुम्हाला धुताना
हां,
उन्हात असं इथं आपण
टांगून ठेवायचं.
ठेवलं तर.
कपडे कसं टांगतोय ना तसं टांगायचं, ते
हां, तसं टाकून ठेवा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं माहिती आहे का, चांगलं ऊन असताना धुवावं लागेल.
वाळल्यानंतर परत आहे असं होतं.
त्याच्यामध्ये आत असं जसा ज्या लोकरीचा धागा बनत नाही ना, आखूड असते लोकर ती त्या
हां. हं. त्याच्यासाठी. हं, हं.